पालम तालुक्यातील पेंडू गावाला आले पंढरपूरचे स्वरूप. आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी भाविकांची 3 किलोमीटर पर्यंत रांग, पण मंदिरापर्यंत रस्ता नसल्याने भाविकांत नाराजी. गावाला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी, भाविकांच्या सेवेसाठी गावकऱ्यांनी केले व्यवस्था. पालम तालुक्यातील पेंडू हे संत महात्म्यांचे मोठे तीर्थस्थान असून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यात येणाऱ्या भाविकांची गावं वाशियाकडून जाणे आणि येणे यासाठी 4 किलोमीटरवरून व्यवस्था करण्यात आली होती व फराळाची आणि पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. यावेळी देवस्थान ट्रस्टी अध्यक्ष सुनील साखरे यांनी बोलताना व्यक्त केले की असंख्य भक्तगणांनी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेतले, मात्र या गावांना येण्या जाण्यासाठी रोड नसल्याने असंख्य भक्तांनी नाराजी दर्शवली. तसेच मंदिराला रस्ता करून पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी केली आहे. मी शांतीलाल शर्मा, पालम तालुका प्रतिनिधी, DDM न्यूजसाठी जाणून घेऊया काय आहेत भावना.
संत निवृत्तीनाथ महाराजाच्या समाधीच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने भाविक आले व त्यांची आम्ही चांगल्या पद्धतीने सोय केली. येणे जाण्यासाठी फ्री वाहनं लावले होते. आणखीन फराळाचं उपवासाचं दिलं, पाण्याची व्यवस्थित सोय केली होती आणि दर्शन रांग पण चांगली लावली होती. आणि काही त्रुटी आहेत तरी प्रशासनानं त्याच्यामध्ये लक्ष देऊन थोडं त्रुटी हे पूर्ण करण्याची जिम्मेदारी घेण्यात यावी, एवढी आमची विनंती.
पेंडू येथे आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविकांनी निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेतलं, तर याबद्दल काय सांगताय?
मी प्रभाकर दत्तराव साखरे, राहणार पेंडू बुद्रुक. आज श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज या पादस्पर्शाने पुनीत झालेल्या पेंडू नगरीमध्ये आज आषाढी वारीच्या निमित्ताने लाखो समाज या ठिकाणी सगळ्या स्तरातील, जाती धर्मातील या देवाला मानणारा वर्ग खूप आहे. तरी या आमच्या गावातील सर्व तरुण मंडळीने जागोजागी व्यवस्थापन करून भाविकाची खूप उत्तम सोय केलेली आहे. तरी एका गोष्टीची खंत आहे, या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी, रहदारी करण्यासाठी, भाविकांना ये जा करण्यासाठी रोडची व्यवस्था नाही. तरी माझी एकच विनंती आहे, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्या या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी, योगीराज निवृत्तीनाथ महाराजच्या ठिकाणी, या ठिकाणी 2-3 जिल्ह्यातली लोक प्रवास करतात आणि या महाराजाचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात. प्रशासनाला एकच विनंती आहे की येणाऱ्या यात्रेपर्यंत आमच्या गावाला रोड करून द्यावा. रोड करून दिल्याच्या नंतर या धार्मिक स्थळाला दर्जा उंचावणार आणि प्रशासनाची सुद्धा मान उंचावणार, गावकऱ्याची सुद्धा मान उंच होणार. यासाठी मी सर्व गावातील या पेंडू नगरीतील सर्व ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी तुम्ही पत्रकार मंडळी आलात, आमची भावना पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात. अल्पसा आम्ही या ठिकाणी विचार मांडण्याचा प्रयत्न केला. तरी रस्ता जर झाला तर योगीराज निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी लाखो समाज या ठिकाणी येऊन दर्शन घेतील आणि त्यांचा फायदा होईल.
भाविकांनी दर्शन घेतलं तर याबद्दल काय सांगताल?
श्री क्षेत्र पेंडू बुद्रुक, तालुका पालम, जिल्हा परभणी या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी आहे आणि या निवृत्ती महाराजांच्या दर्शनासाठी प्रत्येक एकादशीला हिंगोली, परभणी आणि नांदेड व लातूर या जिल्ह्यामधून भाविक येत असतात. जास्तीत बहुसंख्य नागरिक हे लोहा तालुक्यातून येत असतात या ठिकाणी. परंतु आज या नगरीला पंढरपूरचं स्वरूप आलेलं आहे. या येणाऱ्या भाविकांना लोहा तालुक्यातून रस्त्याची सुविधा ही फारच दयनीय अवस्था आहे. रस्त्याची सुविधा शासनाने करून द्यावी व आमचं हे जे काही मंदिर आहे हे तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करावं आणि इथं या ठिकाणी भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यात याव्यात, एवढीच मी या ठिकाणी बोलतो.